बाहेर अगदी रखरखत ऊन तापते आणि या उष्णतेमुळे शरीर डिहायड्रेट होते, म्हणजे शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी होते. तर अशा वातावरणामध्ये आपलं काम आहे की शरीराला थंडावा मिळवून देणारे पदार्थांचे सेवन करावे, म्हणजेच शरीरा शरीर डिहायड्रेट होणार नाही आणि शरीरामधील पाणी सातत्याने टिकून राहील. नमस्कार, मी Dr pooja ghayal. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण थंड पदार्थांविषयी माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन तुम्हाला अगदी मोफत आहे, त्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शरीराला थंडावा मिळवून देणारे पदार्थ कोणते. तर शरीराला शरीराला थंडावा मिळवून देणारे पदार्थामध्ये सगळ्यात आधी येतं ते म्हणजे पाणी. पाणी आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पाणी हेच जीवन आहे हे ब्रीदवाक्य ऐकूनच आपण मोठे झालेलो आहोत. पण उन्हाळ्यामध्ये याची क्वांटिटी आपल्याला जास्त लागते, म्हणजेच आपण उन्हामध्ये जरी गेलो तरी आपण लगेच डिहायड्रेट होतो, त्यामुळे थोड्या थोड्या वेळानं आपल्याला पाणी लागतं. आणि आपण काय करतो, ऊन असल्यामुळे अतिशय थंड पाण्याचे सेवन करतो, म्हणजेच एकदम फ्रीजमधलं पाणी पितो. तर फ्रीजमधलं पाणी न पिता आपण वाळा घालून वाळा घातलेलं माठातलं थंड पाणी पिलं पाहिजे, हे अत्यंत हितकारक आहे. फ्रीजमधलं पाणी जरी स्पर्शाला थंड असलं तरी ते गुणाला उष्णगुणी असतं, त्यामुळे ते आपल्यासाठी आरोग्यासाठी घातक आहे. त्यामुळे प्रत्येकाने माठातलं पाणी पिलं पाहिजे. दुसरा दुसरा घटक म्हणजेच कोकम. कोकम हे अत्यंत शीतगुणी आहे. शीतगुणी असल्याच्याने ते शरीरासाठी थंडावा निर्माण करायचं काम करते. त्यामुळे प्रत्येकाने उन्हाळ्यामध्ये एक ग्लास कोकम सरबत तरी पिलं पाहिजे. तिसरा घटक म्हणजे ताक. आपण या व्हिडिओमध्ये सगळे नैसर्गिक घटक बघणार आहोत. पॅकेजिंग पॅकेज ड्रिंक पिल्यापेक्षा हे जे आपण नैसर्गिकरित्या तयार झालेले किंवा घरगुती जे घटक आहेत ते आपल्या शरीराला हितकारक असतात कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह ड्रिंकपेक्षा. तर आपला जो आत्ता घटक बघणार आहोत तो आहे ताक. ताक हे शरीरासाठी अत्यंत हितकारक आहे, थंडावा मिळवून देणारा आहे आणि याचे अनेक फायदे आहेत. नुसतं उन्हाळ्यामध्येच नाही, इतर सीझनमध्ये देखील आप ताक आपण ताक घेऊ शकतो. तर ताक हे आपण साखर टाकूनसुद्धा घेऊ शकतो किंवा जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन पोळवलेलं ताकसुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये सेवन करू शकतो. तर ताक निर्माण करायची सुद्धा विधी असते. नुसतंच मिक्सरला दही टाकून घुसळून तयार केलेलं ताक त्याला ताक म्हणता येणार नाही. तर दह्यामध्ये पाणी टाकून घुसळून लोणी बाजूला काढून जे खाली लिक्विड भाग उरेल त्याला आपण ताक म्हणतो आणि अशा पद्धतीने बनवलेलं ताक हे शरीरासाठी अत्यंत हितकारक असतं. नंतरचा आपला घटक आहे घटक आहे लिंबू सरबत. उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाहुणे येतात तेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये चहाची जागा लिंबू सरबताने घेतलेली असते आणि ही प्रथा आणि हा प्रकार फार चांगला आहे. लिंबू सरबत प्रत्येकासाठी शरीरासाठी चांगला आहे. उन्हातून आल्याबरोबर जेव्हा आपण लिंबू सरबत पितो तर अत्यंत सुखदायक आहे आणि शीतकारक आहे, गुणकारी आहे. त्यामुळे प्रत्येकाने लिंबू सरबताचं सेवन उन्हाळ्यामध्ये केलं पाहिजे. त्यानंतर उन्हाळा, निसर्ग स्वतः आपला उन्हाळ्यामध्ये आपली काळजी घेत असतो. म्हणजेच या काळामध्ये असे फ्रूट्स, असे फळं येतात जे आपल्यासाठी अत्यंत हितकारक असतात, म्हणजे सीझनल फ्रू फ्रूट ज्याला आपण म्हणू शकतो. म्हणजेच टरबूज, खरबूज, डाळिंब, ऊस, नारळ पाणी हे हे जे फूड हे जे फ्रूट्स आहेत हे उन्हाळ्यामध्ये येतात आणि हे ninety two ninety five percent पाण्याने बनलेले असतात. त्याच्यामुळे हे एक तर गोड असतात, त्यानंतर अत्यंत ज्युसी असतात, त्यामुळे आपण डिहायड्रेट होण्यापासून वाचतो. उन्हाळ्यामध्ये काय होतं, गुढीपाडव्यापासून प्रखर ऊन चालू होतं आणि आपल्यात एक प्रथा आहे, गुढीपाडव्याला आपण कडू आणि गोड म्हणजेच कडुनिंबाची पाने आणि खडी साखर हे प्रसाद म्हणून ठेवतो. तर यामागे एक शास्त्रीय कारण आहे का उन्हाळ्यामध्ये ऊन जेव्हा जास्त तापतं तेव्हा गोड, तुरट आणि कडू हे पदार्थ शरीराला शीतलता निर्माण करून देतात. त्याचबरोबर उष्ण म्हणजेच तिखट, आंबट, खारट हे जे पदार्थ आहेत हे उष्णता निर्माण करणारे असतात. त्याच्यामुळे आपण हे पदार्थ अवॉइड केले पाहिजे. म्हणजेच आंबट, तिखट, खारट हे पदार्थ आपण अवॉइड केले पाहिजे आणि त्याच्याऐवजी गोड, कडू आणि तुरट पदार्थांचे सेवन उन्हाळ्यामध्ये केलं केलं गेलं पाहिजे. त्यानंतर त्यानंतर आपण बघूया की जे काही काहींना अति उष्णता निर्माण होते शरीरामध्ये, असह्य वेदना होतात, दाह झाल्यासारखा होतो, त्यांनी जर रात्रीच्या वेळेला थोडेसे धने, एखादा अर्धा चमचा किंवा चिमूटभर धने आणि चिमूटभर जिरं रात्रीला वाटीमध्ये भिजत घालून सकाळी जर त्या पाण्याचं सेवन केलं तर शरीरामध्ये निर्माण झालेला दाह संपूर्णतः कमी होतो. त्यामुळे हा एक उपाय आहे. आता हे तर सगळे झाले इंटरनली म्हणजेच पोटातून घेण्याचे उपचार. पण त्याचबरोबर बऱ्याच जणांना अगदी अक्षरशः हात पायांचे तळवे फुटतील इतक्या पद्धतीची उष्णता शरीरामध्ये निर्माण होते, दाह होतो. तर त्यांच्यासाठी बाह्य स्वरूपाची आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर आपण चंदन आणि कापूर याचा लेप तयार करून हाताला हातांच्या आणि पायांच्या तळव्याला लावू शकतो. चंदन अतिशय शीतकारक गुणाचं आहे आणि कापूर त्यातला शीतलता टिकवून ठेवण्याचं काम करतं. त्यामुळे चंदन आणि कापूर याचा लेप आपण तळ हातांना आणि तळपायांना लावला गेला पाहिजे. दुसरा घटक असा की तर बाह्य उपायामध्ये दुसरा उपाय आहे कांद्याचा रस. कांद्याचा रस अत्यंत शीतगुणी आहे, त्यामुळे आपण तळ हातांना आणि तळपायाला कांद्याचा रस लावू शकतो. याने उष्णता शरीरामधली बऱ्या बऱ्यापैकी कमी होते. तिसरा आहे की नासा हे शिरसद्वार म्हणजे नाक, नासाग्र जे आहेत आपले नास नाक जे आहे हे आपल्या डोक्याचं द्वार आहे, मेंदूचं द्वार आहे. त्यामुळे जर आपण नाकामधून काही टाकलं तर ते आपल्या शिरासाठी उपयोगी आहे. जेव्हा उष्णता जास्त प्रमाणात वाढते तेव्हा डोकेदुखीचा देखील त्रास होतो. आपण याच्यासाठी जर नासामध्ये म्हणजे नाकामध्ये दोन दोन थेंब आपल्या गाईच्या दुधाचे जर तुपाचे जर का दोन दोन थेंब आपण टाकले गाईच्या तुपाचे तर हे अत्यंत गुणकारक आहे. त्यामुळे हा देखील उपाय करायला हरकत नाही. नंतरचा आपला उपाय आहे की खोबऱ्याचं तेल. हे खोबऱ्याच्या तेलाने आपण उन्हाळ्यामध्ये हाताची आणि पायाची मालिश करू शकतो. याने काय होतं तर एक तर मालिशचे असंख्य फायदे आहेत, एक न असंख्य फायदे आहेत. याने मालिशने पूर्ण त्वचा आपली कोमल राहण्यास मदत होते. त्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये उष्णता बाहेर निघण्यासाठी मदत होते. त्यामुळे खोबऱ्याच्या तेलाने मालिश केली गेली पाहिजे.
हे बाह्य उपाय झाले. इंटरमधले इंटरनल म्हणजे पोटातून घेण्याचे दोन उपाय परत एक सांगते की एक गुलकंद. गुलकंद देखील आपण दुधामधून दोन चमचे जर गुलकंद घेतला तर हा फार पौष्टिक तर आहेच, पण शीतकारक आहे. आणि एक आपली दुर्वा, दुर्वा म्हणजेच हराळी. हराळीचा ज्यूस जर का ज्यांना फार जास्त दाह होतो, उन्हा ऊन अजिबातच सहन होत नाही, त्यांनी जर हराळी आणून त्याचे रस काढून दोन ते तीन चमचे जर सेवन केला तर शरीरामधला संपूर्ण दाह, उष्णता ही पूर्णपणे कमी होते. त्यामुळे हे सगळे उपाय ज्यांना उष्णता अति प्रमाणात असते शरीरामध्ये, उन्हाळा अजिबातच सहन होत नाही, त्यांनी हे उपाय करून पाहायला काही हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.